ओम सतनमोजी आदेश गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, गोरक्षनाथ बाबा को आदेश, अलख निरंजन आदेश. आजच्या या भागामध्ये आपण खास करून शिबिराविषयी काही माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. माहिती म्हणजे हेच असणार आहे की शिबिर नक्की कोणी करावे, का करावे, कशासाठी करावे आणि या शिबिरामध्ये आपल्याला नक्की काय भेटणार आहे, तुम्ही जाताना काय घेऊन जाणार आहात याबद्दल मार्गदर्शन करणारा आजचा व्हिडिओ असणार आहे. पहा, तुम्हाला हे माहिती आहे की येणाऱ्या नऊ जून या रोजी आपण एक दिवसीय उपासना शिबिर एक आयोजित केलेलं आहे. हे उपासना शिबिर पुणे येथे होणार आहे. बरं, याची रूपरेखा सांगण्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की या शिबिरामध्ये जे आपण नोंदणी किंवा पट ही जी संख्या ठेवलेली आहे हे मॅक्झिमम तीस ते चाळीस लोकांची अरेंजमेंट आपण याच्यामध्ये केलेली आहे. बरं, आता तुम्ही म्हणाल की तीस ते चाळीस लोकांचीच अरेंजमेंट आपण या शिबिरामध्ये का केली आहे? पहा, माझं वैयक्तिक असं म्हणणं आहे की शिबिराच्या माध्यमातून जे काय मी तुम्हाला डिलिव्हर करायचा प्रयत्न करणार आहे, जे काही गोष्टी मी तुम्हाला शिकवणार आहे. बरं, आता गोष्टी कोणत्या शिकवणार आहे ज्या खास करून असणार आहेत तुमच्या दैनंदिन दिनचर्येच्या रिगार्डिंग, रोजच्या सेवेमध्ये, रोजच्या जीवनामध्ये आपल्याला कोणत्या अशा महत्त्वाच्या दैवी साधना असतात, कोणते असे गुप्त मंत्र असतात, काही विधान असतात, आपल्याला काय करायचं आहे, कसं वागायचं आहे, कसं देवतेची साथ आपल्याला मिळवण्यासाठी मंत्रोपचार करायचा आहे, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला मी शॉर्टली या शिबिरमध्ये शिकवणार आहे. सेकंड पॉईंट येतो की ध्यानधारणा. ध्यानधारणा म्हणजे पहा, मला हेही माहिती आहे की अनेक ठिकाणी अनेक जण हे ध्यानधारणा किंवा ध्यान शिबिर अशा ठिकाणी हे आपण जाऊन आलेलो आहात. कारण मला वैयक्तिकरित्या अनेकशे फोन हे मला प्राप्त झालेले आहेत की आम्ही ध्यानधारणा शिबिर केलेले आहे. बरं, आता या शिबिराचा माझा जो हेतू आहे किंवा मोटो हा फक्त तुम्हाला ध्यानधारणा शिकवणं हा मुळात एवढा नाहीच आहे. ध्यानधारणा तुम्हाला शिकवण्याच्या पूर्वी ज्यावेळेस तुम्ही ध्यान अवस्थेमध्ये तुम्हाला नेलं जातं, ध्यान अवस्थेमध्ये नेल्याच्या नंतर तुमच्या शरीरातली जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती बाहेर पाडण्यासाठी किंवा तुमच्या शरीरामध्ये नाथांची किंवा नाथ कृपेने जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे हे तुमच्या शरीरामध्ये देण्याचा प्रयत्न मी त्या ध्यान उपासनेमध्ये खास करून करणार आहे. मग याचा फायदा काय होणार आहे? याचा फायदा हा तुम्हाला तुमची साधना, तुमचे अनुष्ठान, जे काही तुम्ही देवी देवता यांची जी काही साधना पूजा करत असता त्याच्यामध्ये होणार आहे. हा फायदा ज्यावेळेस म्हणजे थोडक्यामध्ये एखादा व्यक्तिरेखा जर धार्मिकरित्या किंवा साधनेमध्ये जर सफल झाला, साधनेमध्ये येणारे जर त्याचे व्यत्यय कमी झाले तर निश्चितपणे त्याची प्रगती, त्याच्या कुटुंबाची प्रगती ही होणार आहे. साधनेमध्ये येणारा बाधा कमी होणे खऱ्या अर्थी खूप महत्त्वाचं आहे. त्यावेळेस नाथांच्या कृपेने या सर्व गोष्टी मी पार पाडण्याचा प्रयत्न प्रामुख्याने प्रथम चरणी तर करणार आहे. सेकंड पॉईंट येतो की तीस ते चाळीस लोकांचं शिबिर का? कारण पहा, मुळामध्ये अनेक लोकांचे वैयक्तिक काही प्रश्न आहेत, असे काही प्रश्न आहेत जे त्यांना वैयक्तिकरित्या माझ्याशी बोलायचे आहेत. त्या वैयक्तिक असलेल्या प्रश्नावरती, त्यांच्या शंकेवरती त्यांना समाधान हवं आहे किंवा दैवीय कृपेच्या साह्यातनं त्यांना उपाय हवे आहेत. तर प्रत्येक व्यक्तीला पाच ते दहा मिनिटं जरी वेळ देण्याचा प्रयत्न केला तर जर समजा तीस ते चाळीस लोक आहेत त्या अनुषंगाने तुम्ही स्वतः विचार करा की हा वेळ जो आहे हा डिवाइड कशा रीतीने होणार आहे. त्यामुळे कमी संख्या या शिबिरामध्ये ठेवण्यामात्र एकच नियोजन आहे किंवा एकच कारण आहे की प्रत्येकाला मला वेळ देता आला पाहिजे. कारण पहा, प्रत्येकाची इच्छा आहे की समक्ष नाथांच्या पुढे आल्यानंतर आम्हाला त्यांचे म्हणजे माझ्याशी बोलायचं आहे, काही त्यांचे प्रश्न आहेत, पारिवारिक प्रश्न असतील किंवा त्यांचे वैयक्तिक कोणते प्रश्न असतील किंवा साधना मार्गातले प्रश्न असतील, हे मला त्यांच्याशी बोलायचे आहेत असं त्यांचं वैयक्तिक म्हणणं आहे. त्या अनुषंगाने मी हा वेळ देण्याचा प्रामुख्याने या शिबिरामध्ये प्रयत्न करणार आहे.
याचा अर्थ आम्ही काय घेतो की जर जास्त संख्या जर वाढली शिबिरामध्ये तर प्रत्येकाला जर वेळ द्यायचं म्हटलं तर शिबिराचा संपूर्ण वेळ हा त्या प्रश्न आणि उत्तर किंवा जे काही तुमची समस्या आहेत ते ऐकून घेण्यामध्येच निघून जाईल. त्यामुळे मी या शिबिराची जी सपट संख्या आहे किंवा शिबिरामध्ये जी नोंदणी ठेवलेली आहे ती मॅक्झिमम तीस ते चाळीस लोकांची याकरताच ठेवलेली आहे की साधना ही उत्तमरित्या तुम्हाला डिलिव्हर करता यावी, जे मी तुम्हाला शिकवणार आहे, ज्याच्यामध्ये आध्यात्मिक चर्चा असेल, दैवीय ऊर्जा प्रदान असेल, या सर्व गोष्टी या तुम्हाला व्यवस्थितरित्या डिलिव्हर होता यावं. आणि सेकंड पॉईंट येतो की ज्यावेळेस तुम्ही माझ्या समोर बसाल, जे काही तुमच्या समस्या किंवा इतर गोष्टी असेल ज्यावेळेस तुम्ही सांगाल, नाथकृपेने सर्वच जे काही करणार आहेत ते नाथ साहेब करणार आहेत. नाथांच्या कृपेने जो आदेश प्राप्त होईल, नाथांच्या कृपेने जे काही चेतना प्राप्त होतील त्या अनुषंगाने मी तुम्हाला त्याचं दैवीय समाधान हे देण्याचा निश्चितपणे प्रयत्न करणार आहे. त्या अनुषंगाने ही रूपरेखा या कार्यक्रमाची या एक दिवसीय शिबिराची मी अशी ठेवलेली आहे. सेकंड पॉईंट असा येतो की काही लोक कराड, सांगली, सातारा, सोलापूर, इव्हन कोकणातनं रत्नागिरी असेल, लांच असेल या भागातनं सुद्धा फोन आलेले आहेत, परंतु त्या सर्व लोकांना आपण होल्ड केलेला आहे. कारण पहा, येणाऱ्या काळामध्ये इतर गावांमध्ये सुद्धा शिबिर घेण्याचं आयोजन करणार आहोत, नाथ कृपेने ते सुद्धा शक्य होणारच आहे. आणि त्या अनुषंगाने त्या लोकांना त्याच गावामध्ये आपण थांबवून ठेवलेलं आहे की जेणेकरून जे स्थानिक लोक आहेत किंवा जवळपासचे लोक आहेत अगोदर त्यांना प्रेफरन्स देता यावा किंवा येण्या जाण्याचा जो त्यांचा खर्च आहे, येण्या जाण्याचा जो त्यांचा वेळ वाया जाणार आहे तो वाचावा इतर लोकांचा जे परगावावरून येणार आहेत. त्यासाठी थोडंसं आपण हे इतर बाहेर गावचे जे लोक आहेत ज्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये मी स्वतः शिबिर घेणार आहे, खास करून कोल्हापूर विभाग असेल, सोलापूर असेल आणि रत्नागिरी या विभागातलं जे शिबिर आहे हे त्या गावातील लोकांसाठी असणार आहे. त्यामुळे या शिबिरामध्ये मुळामध्ये तीस ते चाळीस लोकांमध्ये जास्त धावपळ होणे, जास्त गर्दी होणे किंवा येण्या जाण्यामध्ये तुमचा वेळ वाचावा त्या अनुषंगाने जे प्रेफरन्स आहे ती जवळपासचे लोक किंवा पुणे शहरातल्या लोकांना याच्यामध्ये देण्यात आलेला आहे. किंवा काही लोक असे सुद्धा आहेत जे मध्य प्रदेश असेल, उत्तर प्रदेशला इथून सुद्धा येणारे लोक आहेत, ते ऑलरेडी त्यांनी बुकिंग केलेलं आहे, त्यामुळे त्यांना नाही पण मला म्हणता आलेलं नाहीये. त्या अनुषंगाने हे प्रयत्न आहेत की कमीत कमी लोकांमध्ये जास्तीत जास्त नॉलेज असेल किंवा इतर गोष्टी असेल त्या डिलिव्हर करण्याचा, तुमच्याशी भेटण्याचा आणि तुमच्यामध्ये दैवीय कृपा किंवा नाथ कृपा ही ऊर्जा ट्रान्सफर करण्याचा याच्यामध्ये माझा प्रयत्न निश्चितपणे असणार आहे. सेकंड पॉईंट याच्यामध्ये असा पण आहे की याच्यामध्ये काही वस्तू आहेत का किंवा दैवीय कोणत्या वस्तू उपासनेमध्ये दिल्या जाणार आहेत का? हो, निश्चित दिले जाणार आहे की जे लोक या उपासना किंवा साधना शिबिरामध्ये येणार आहेत त्यांच्यासाठी मी स्वतः सिद्ध केलेल्या काय दैवीय वस्तू आहेत त्या मी त्यांना डिलिव्हर करणार आहे. ते काय असतील, कशासाठी असतील आणि त्याचा उपयोग काय होणार आहे, त्याच्यावरती मंत्र कोणता असणार आहे, हा त्या उपासना किंवा त्या शिबिरामध्ये किंवा त्या साधकांनाच मी पर्सनली देणार आहे. त्यामुळे इथे मी तो सार्वजनिक करत नाही. त्यामुळे निश्चितपणे हे शिबिर तुमच्या आध्यात्मिक ऊर्जा किंवा दैवीय शक्ती याच्यामध्ये इन्क्रीज किंवा पॉवर जनरेशन करण्यासाठी निश्चितपणे होणार आहे. त्यामुळे एकमात्र उद्देश फक्त तुम्हाला ध्यानाला बसवायचं, ध्यानाला लावून तुम्हाला कोणते तरी मंत्रच म्हणायला लावायचे, त्याच्यामध्ये संपूर्ण दिवस घालवायचा किंवा जी माहिती असलेली माहिती तुम्हाला डिलिव्हर करत बसायची, हा मुळामध्ये उद्देश या शिबिराचा कदापि नसणार आहे. ध्यान हे लावले जाणार आहे, परंतु ते लिमिटेड काळासाठी, लिमिटेड वेळेसाठी असेल. या व्यतिरिक्त जो संपूर्ण वेळ दिला जाणार आहे, जो तुमच्या समस्या असतील त्यावरती साधना उपाय याच्यासाठी असेल, इव्हन जे काही एनर्जी आहे त्याच्यामध्ये तुमचे इन्क्रीजेशन आहे या सर्व गोष्टीसाठी दिला जाणार आहे. आणि साधना असेल किंवा दैवी अनुष्ठान असेल, चर्चा असेल, ह्या सर्व गोष्टींच्या माध्यमातून याच्यामध्ये तुम्हाला सक्षम करण्याचा प्रयत्न या शिबिरामार्फत केला जाणार आहे. शेवटी पहा, नाथ कृपेने जे मला डिलिव्हर करायचं आहे ते तर मी करेलच. आणि उद्देश ज्यावेळेस हे शिबीर पूर्ण करून तुम्ही स्वतःच्या घरामध्ये जाल तर निश्चितपणे तुमच्या घरामध्ये जे चैतन्य असेल ते नाथांचं जागृत होण्यासाठी मदत होणार आहे आणि नाथ चैतन्य हे तुमच्या घरामध्ये, लक्ष्मी चैतन्य तुमच्या घरामध्ये निश्चितपणे येणार आहे. अवश्यपणे माझा आशीर्वाद त्या सर्व साधकांना शिबिरामध्ये येणारे असणार आहे आणि वैयक्तिकरित्या मला स्वतः त्यांना वेळ द्यायला आवडणार आहे. त्यामुळे या शिबिराच्या बाबतीमध्ये जे काही महत्त्वाची माहिती द्यायची होती ती मी शॉर्ट फॉर्ममध्ये याच्या या एपिसोडमध्ये दिलेली आहे. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनाम आदेश गुरुजी आदेश अलख निरंजन आदेश.